हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. सर्वप्रथम मी आज तुम्हा सर्वांचं, माझ्या नवीन यूट्यूब फॅमिलीचं, माझ्या व्ह्युअर्सचं, माझ्या ऑडियन्सचं आणि सगळ्यांचंच आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींचं मनापासून मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. तुम्ही मला माझ्या व्हिडिओंना खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप छान असे माझे व्ह्यूज वाढत आहे, दिवसेंदिवस सबस्क्रायबर पण वाढत आहे. तर जेवढी माझी मेहनत असेल तर त्याच्यापेक्षा मला तुमची ती जी साथ भेटते तर ती बघून मला खूप उत्साह येतो की नाही, मी अजून काहीतरी इम्प्रूव्ह केलं पाहिजे आणि अजून छान व्हिडिओ असे बनवले पाहिजे. तर पहिल्यांदा मी आज तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते, कारण तुमच्यामुळे माझा जो कॉन्फिडन्स आहे ना तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आणि पहिल्या व्हिडिओ जेवढे माझी इम्प्रूव्ह नव्हती तर मी दररोज असं ठरवते की नाही, आजचा व्हिडिओ मला अजून छान, अजून बेस्ट द्यायचा आहे. तर ते फक्त तुमच्यामुळे शक्य आहे. आणि मी बघितलं की जे माझे क्लिनिंगचे, जो माझा टापटीपणा आहे, जी माझी क्लिनिंग आहे, तर ते व्हिडिओ तुम्हाला खूप म्हणजे खूप बघायला आवडले. तर मी आता असं ठरवलेलं आहे की माझा दररोज व्हिडिओमध्ये मी थोडी तरी माझी ही क्लिनिंग मी तुम्हाला दाखवणारच आहे की जेणेकरून तुम्हाला ती दररोज बघायला भेटेल. आणि पूजेचे पण व्हिडिओ टाकले आहेत मी आणि एकच माझ्या मते डेली व्लॉग्स दाखवलेला आहे, तर त्याला पण मला भरभरून अशी साथ भेटली. तुमचं खरंच मला भरभरून असं प्रेम भेटतं आहे आणि भरभरून अशी साथ पण भेटती आहे. तर अशी साथ मला तुमची नेहमी दररोज हवी आहे आणि तुम्ही मला असाच प्रतिसाद द्या. आणि तर खरं सांगू का, मला जेव्हा माझा एखादा सबस्क्रायबर वाढतो किंवा व्ह्यूज वाढत चालतात किंवा एक जरी कमेंट आली ना मला दिवसातनं एक जरी कमेंट आली ना तरी मी इतकी आनंदी होते ना, इतकी आनंदी होते की त्याचं प्रमाणच नाही. मला खूप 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 आनंद होतो की मी तुम्हाला खरं सांगू शकत नाही, मला एवढा आनंद होतो. तर मी खरं सांगते thank you so much पुन्हा एकदा की मला तुमची खरंच साथ भेटत आहे. आणि तुम्ही ना मला कमेंट्सद्वारे सांगत जा की ताई तू हे इम्प्रूव्ह कर, ते इम्प्रूव्ह कर किंवा असं कर तसं कर, तरी मला ते तर मी तसं ते फॉलो करेल आणि भरपूर सारे असे चेंजेस करेल. आणि तर मला तुमची अशीच साथ हवी आहे. तर आजचा पण व्हिडिओ असा थोडा क्लिनिंगचा आहे, तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया आपण.
तर आमच्या इथे ना बुधवारी आणि रविवारी हा बाजार असतो भाजीपाल्याचा. तर फ्रेश एकदम भाजी येत असते. जे शेतकरी असतात ते छान अशी काढून म्हणजे ताजी ताजी भाजी राहते. शेतकरी अशी ताजी भाजी घेऊन येतात. तर आमच्या इथे सगळेजण बुधवारी किंवा रविवारी त्या तिथे जाऊन भाजीपाला घेतात. तर आमचा पण रविवार हा ठरलेला आहे, तर आम्ही पण तिथूनच भाजीपाला घेऊन येतो. तर तो सकाळी हे आणणार होते आणि मग म्हटलं चला जरा हे कांदे बटाटे तरी क्लिनिंग करून घेऊ आणि म्हणजे आज सगळंच भाजीपाला छान लावला जाईल. तर मला अचानक तर मी ना ही जी कांदे बटाट्याची जी जाळी आहे तर त्याच्यामध्ये ना मी पेपर ठेवायची, पण पेपर आहे ना खूप लवकर असे खराब होऊन जातात. मग मी सहज मला असं अचानक एकदम आठवलं की आपले जे किचन ट्रॉलीचे जी शीट आहे ती उरलेली आहे. मग ती मी घेतली आणि माप करून घेतलं की पुरेल की नाही. तर आणि लकीली ती बरोबर तिथं म्हणजे फिक्स होऊन गेली आणि त्या 3 शीट कट करून मी त्या अशा छान कांदे बटाट्याच्या ट्रॉली टाकून घेतल्या. आणि नंतर सगळे कांदे बटाटे वेगळे केले, जे खराब झालेले होते ते कांदे फेकून दिले आणि जे बटाट्यांना मोड आलेले होते ते पण काढून घेतले आणि असं छान क्लिनिंग करून घेतलं. तर असे कांदे बटाटेसुद्धा क्लीन केले पाहिजे. त्याच्यामध्ये एक जरी मग कांदा सडला ना मग सगळेच कांदे सडायला सुरुवात होतात आणि अशा छोट्या छोट्या अळ्यासुद्धा त्याच्यामध्ये असतात. आणि हे जे कांदे बटाटे आहेत तर ते मी ना गॅलरीत ठेवते. गॅलरीत काही पाऊस वगैरे येत नाही आणि असे बाहेर हवेत जर ठेवले ना असे हवेशीर तर ते लवकर खराबसुद्धा होत नाही. आणि त्यानंतर आधी मी 2 दिवस फ्रीजची डीप क्लिनिंग केलेली होती, तर तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला म्हणजे तो व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा चेकआउट करायला विसरू नका. तर त्याच्यामध्ये मी एकदम कोणतं लिक्विड वापरलं, कसं मी फ्रीज क्लीन करते, कोणती काळजी घ्यायची असते, तर ते सगळं मी सांगितलेलं आहे, तर नक्की बघा एकदा. आणि त्यानंतर मग असं छान झाडून घेतलं, सगळी घाण वगैरे काढून घेतली. जेव्हा आपण भाजीपाला आणतो तेव्हा एकदा तरी फ्रीज क्लीन करून घ्यायचं आणि नंतर सगळा भाजीपाला स्टोअर करायचा. दररोज क्लिनिंग केली तरीसुद्धा खूप असा कचरा आणि ना काय असतं ना, आपण म्हणजे आज सगळी क्लिनिंग करतो आणि संध्याकाळी असं छान झोपतो, पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की परत पहिले पाढे 55 चालू होतात, परत तीच क्लिनिंग, परत तेच आवरणं, सगळं परत परत म्हणजे पहिल्यापासून सगळी सुरुवात होऊन जात असते. तर अशी ही छान क्लिनिंग केली आणि आता हे मी ठेवलेलं आहे एक छोट्याशा कबडवर. आणि मग म्हटलं आता ही कांदे बटाट्याची क्लिनिंग तर केली आपण, मग आपण ते कबडसुद्धा क्लीन करू. तर मग त्याच्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे, तर बाहेर असा छान पाऊस पडत होता.
आणि हे असं ते कबड आहे. तर ही माझी जुनी शूज रॅक आहे, पण मी ती अशी डब्यांसाठी आता छोटंसं कपाट तिचं करून घेतलं आणि तिचं शूज रॅकचं नाव इरेज केलं आणि असं छान डब्यांची छोटीशी स्टोरेज मी त्याला बनवून टाकलेलं आहे आणि त्यात मी सगळे असे डबे ठेवते छान. आणि मग म्हटलं आता वरचे कांदे बटाटे वगैरे क्लीन केलेलं आहेच आपण, तर मग आता ते खालचं पण आपण सगळं क्लीन करू, म्हणजे एका दिवशी मग तेवढा पूर्ण जो आहे जो इथला एरिया तर तो सगळा क्लीन होऊन जाईल. तर सगळे डबे असे छान बाहेर काढले आणि छोटे मोठे वेगवेगळे केले, प्लास्टिकचे वेगळे ठेवले, स्टीलचे वरती ठेवले आणि असं छान वर्गीकरण करून मी छान असं आवरून घेतलं. ते कामात काम दोन्ही कामं होऊन गेले माझ्या आज. आणि तुम्ही असंच करत असाल माझ्यासारखंच, कामात काम करूनच घ्यायचं, म्हणजे परत असा वेळ त्या गोष्टीसाठी पुन्हा द्यावा लागत नाही. घरात एक माणूस असू द्या, दोन असू द्या किंवा जॉईंट फॅमिली असू द्या, पण खरंच सामान इतकं असतं ना घरामध्ये, आपल्याला ते कळत नाही की आपल्याकडे एवढं सामान आहे. पण जेव्हा क्लिनिंग वगैरे करायला घेतो ना तेव्हा कळतं बापरे आपल्याकडे एवढं सामान आहे आणि खूप सारं आवरायला लागतं. तर असे पार्सलचे वगैरे डबे येत राहतात, तर एवढं काय आम्ही बाहेरचं मागवतच नाही, पण कधीमध्ये मागवतो. तर ते असे इतके प्लास्टिकचे डबे एकात एक एकात एक करून सगळे ठेवून दिले आणि खूप साचले. मला वाटलंच नाही एवढे माझ्याकडे आहेत डबे. त्यानंतर मी चॉकलेट पण बनवते मुलांसाठी, एवढ्यात काही चॉकलेट पण बनवणं झालं नाही. तर ते सगळं असं इथंच ठेवलेलं आहे, म्हणजे डोळ्यासमोर दिसलं की मग एखाद्या दिवशी मग ते बनवायला पण सोपं जातं. तर बघा किती किती ते डबे आहेत, किती कुठं कुठं काय ठेवायचं असं होऊन जातं. तुमचे असंच होत असेल ना? आणि घरात आहे ना मी प्रत्येक वस्तूला, प्रत्येक म्हणजे प्रत्येक वस्तूला एक जागा दिलेली आहे की ही वस्तू इथेच ठेवायची, इथून दुसरीकडे तिला हलवायचं नाही. आणि सगळ्यांना ते सांगितलं आहे, सगळे तसं फॉलो पण करतात. कधी नाही करत, त्यांनी नाही केलं तर मी परत आवरून घेत असते. तर मला ना एखाद्या दिवशी जर एखादी गोष्ट अशी इकडे तिकडे जर पडलेली असली ना, जोपर्यंत ती वस्तू तिच्या जागेवर जात नाही ना तोपर्यंत मला असं आवरलेल्यासारखंच वाटत नाही. मग मला आहे ना किती आवरलेलं असू द्या, पूर्ण घर आवरलेलं जरी असलं ना तरी माझ्या डोळ्यासमोर तीच गोष्ट असते की यार ते राहिलं आवरायचं, ते आवरायचं राहून गेलं, ती वस्तू तिथं ठेवायचीच राहिली. तर असं चालू असतं. आणि मग जेव्हा ती शेवटी तिच्या जागेवर जाते तेव्हा मग असं वाटतं नाही आता सगळं आवरलेलं आहे. आणि खूप साऱ्या अशा माझ्या मैत्रिणी, त्यांना पण ही अशी सवय आहे, जी गोष्ट त्याच जागेवर ठेवायची त्यांना आहे सवय, पण कधी नसतं शक्य लहान मुलांमुळे. तर असं छान मी कपाट आवरून घेतलं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
आणि त्यानंतर झालेली होती रात्र. दिवसभर मी हा सकाळी भाजीपाला आणलेला होता आणि दिवसभर असाच बाहेर ठेवला, तो छान सुकला आणि नंतर संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर तो आवरायला घेतला, फ्रीजमध्ये ठेवू म्हटलं तर तो असा सगळा ओतून घेतला आणि आता ते परत सगळं वेगवेगळं करायचं. वेगवेगळं करायलासुद्धा खूप वेळ जातो. आणि असा छान आता भाजीपाला वेगळा करायला बसलेली आहे आणि छान वेगळा करून घेते आणि खूप बोर होतं मला. आणि दरवेळेस मी काय करते, आरुषला मदतीला घेते, थोडंसं मला थोडी मदत कर, मग तो मला असं थोडं वेगळं वगैरे करू लागतो, भरू लागतो. आणि पण आज त्याचा काही मूड नव्हता, तो नाही म्हटला. आणि श्लोक असा छान मस्त येत होता, बघत होता खरंच व्हिडिओ चालला आहे का, चाललं होतं इकडे जायचं तिकडे जायचं त्या दोघांचं काम. तर असा एवढा भाजीपाला हा आणलेला आहे आणि भाजीपाला आणायची ड्युटी ही त्यांचीच असते, तेच घेऊन येतात सकाळी सकाळी. मी कधीतरी जाते, मध्ये संपला तर मग मी घेऊन येते, पण रविवारी त्यांच्याकडेच असतं ते काम. आणि फ्रीज छोटा आहे त्यामुळं त्याच्यामध्ये जेवढं मावेल त्या हिशोबानेच घेऊन येते, कारण बुधवारी परत भाजीपाला बाजार हा असतोच, मग त्या दिवशी मी घेऊन येते. आणि उसळ आमच्या घरामध्ये अतिशय प्रिय आहे आरुषला आमच्या, तर उसळ न विसरताही आणावीच लागते आम्हाला. कॉटन किंवा सुती जे कपडे असतात, आपलं घरातले कोणते असलं स्टोल असो, तुमचा एखादा टी शर्ट असो जुना, छान स्वच्छ धुवायचा आणि तो वापरायचा. असं नवीनच पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जे असतील ते कपडे फक्त स्वच्छ धुवून आणि नंतर वापरत जा. तर असं मी गाजर ठेवले, त्यानंतर छान अशी कोथिंबीर ठेवून दिली आणि कोथिंबीर अशी नॅपकिनमध्येच ठेवते. आणि काय होतं ना, फ्रीज जरी असलं ना तरी त्याच्यामध्ये ना असं पाणी हे असं साचतच असतं, तर त्यांनी भाजीपाला खराब होतो. तर आपण त्याच्याऐवजी जरा थोडंसं कॉटनचे वगैरे कपड्यामध्ये ते जर असे पॅक केले ना तर ते लवकर खराब होत नाही. आणि आता ही पपई पिकत टाकायची आहे मला. तर स्टोल होता माझा जुना, आता नव्हती वापरत, खराब पण झाला होता थोडासा, मग धुवून घेतला आणि त्याचे 2 पीस केले आणि एक ते गाजर वगैरे ठेवले त्यात तो यूज केला आणि दुसरा जो होता आता छान पपई पॅक करून ठेवली, ती 1-2 दिवसामध्ये छान पिकेल आणि पिकली का मग ती आम्ही मस्त छान कापून आणि खाऊन घेणार आहोत. आणि नंतर जेवण झालं आणि जेवण झाल्यावर भांडे घासायचा खरंच खूप कंटाळा येत असतो, पण काय ना दुसऱ्या दिवशी काम नको वाढवा म्हणून ती भांडे घासूनच घ्यावी लागतात. आणि असं पण संध्याकाळी खरकाटी भांडी ही ठेवू नये, ती संध्याकाळी स्वच्छ करावी. आणि फक्त भांडेच नाही घासायचे, तर जी आपली डस्टबिन असते किचनवरची छोटी खरकाटा आपण त्यात टाकत असतो. आणि जे फ्लॅटमध्ये राहतात तर जे सिटीमध्ये राहतात वगैरे तर त्यांना ती ठेवावीच लागते, तर तीसुद्धा तुम्हाला क्लीन करायची, ती तुम्हाला घासून घ्यायची आहे आणि ती पण छान संध्याकाळी सुकत ठेवायची. तर असं सगळं क्लिनिंग झालं, भांडे झाले, किचन वट्टा साफ झाला आणि नंतर चांगलं असं हँडवॉश करून घेते. तर अशीच तुमचीसुद्धा संध्याकाळ राहत असेल.
आणि दुसऱ्या दिवशी होता सोमवार, तर दुसरा श्रावण सोमवार आहे उद्या. तर मग मी ना साबुदाणा भिजत टाकला. साबुदाणा मी संध्याकाळीच भिजत टाकते. छान असा स्वच्छ धुवायचा आणि त्यात खूप सारं पाणी नाही टाकायचं आणि खूप कमी पण नाही टाकायचं, नाही तर थोडा कच्चाच राहून जातो. आणि व्यवस्थित असं जेवढं आपले साबुदाणा आहे त्याच्यावर थोडंसं असं दिसलं पाहिजे एवढं पाणी घ्यायचं आणि तेवढा अंदाज आपल्याला येतोच किती पाणी घ्यायचं किती नाही. आणि मग संध्याकाळीच भिजत टाकायचं, म्हणजे सकाळी लवकर टिफिनला वगैरे द्यायचा असला तर मग तो भिजून राहतो आणि सकाळी उठल्या उठल्या आपली खिचडी ही होऊन जाते. तर रात्री झोपण्यापूर्वी साबुदाणा भिजत ठेवला आणि सगळ्यात शेवटचं काम असतं ते म्हणजे मुलांना दूध द्यायचं, तर मुलांना पण दूध दिलं. तर आजचा माझा असा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि असाच भरभरून सपोर्ट मला द्या. Bye bye.